नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. तर चला कथेला सुरुवात करूया. माझ्या बायकोचे नाव कामिनी आहे. तिचे वय एकोणतीस वर्ष होते. माझी बायको नेहमी मध्ये काही न घातलेल्या साडीत असते. माझ्या लग्नाला चार वर्ष झालेली आहेत. कंपनीच्या कामामुळे मला नेहमी बाहेर जायला लागायचे. त्यामुळे मी माझ्या बायकोला जास्त टाईम देऊ शकत नाही. घरी दिवसभर ती एकटीच असते. त्यामुळे मी माझ्या ब्लॉकच्या बाहेर एक C C T V camera लावलेला आहे आणि हॉलमध्ये सुद्धा, जेणेकरून सेफ्टी राहील. एक दिवस मला याच कॅमेऱ्यामुळे बायको आणि वॉचमॅनमधल्या झालेल्या प्रणय क्रिकेटबद्दल माहिती झाले होते. अपार्टमेंटचा वॉचमॅन दादाराव हा जवळपास चौतीस वर्षाचा असेल. दादाराव एक प्रामाणिक होता. दादाराव आपल्या कर्तव्याला प्रामाणिकपणे वागणारा आणि सगळ्यांना हेल्प करणारा माणूस होता. त्याचं साधं आयुष्य कॉलनीच्या गेटवर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसोबतच. पण एक व्यक्ती होती जी त्याला खूप वेगळी वाटायची, ती म्हणजे सोनाली मॅडम. सोनाली ही कॉलनीतील एका आलिशान फ्लॅटमध्ये राहणारी एक सुंदर पण साध्या स्वभावाची महिला होती. ती नेहमी जॉगिंगला जाताना दादारावला हसून गुड मॉर्निंग म्हणायची. ते त्याला पण खूप आवडायचे. पेहराव पण एकदम साफसुथरा असतो, धडधाकट होता. मी नेहमीसारखा कामानिमित्ताने बाहेरगावी गेलो होतो आणि जाताना वॉचमॅनला माझे काही डॉक्युमेंट पोस्टाने आले तर घरी देण्यासाठी सांगून गेलो. सहा सात दिवसांनी पोस्टमन आला आणि त्याने माझे डॉक्युमेंट वॉचमॅनकडे दिले आणि वॉचमॅन डॉक्युमेंट घेऊन वर गेला आणि बेल वाजवली. बायको किचनमध्ये साफसफाई करत होती. बेल वाजली म्हणून घाईघाईमध्ये जाऊन दरवाजा उघडला आणि वॉचमॅनच्या हातातला डॉक्युमेंट पाहून हात साडीच्या पदराला पुसू लागली. वॉचमॅन समोरच होता आणि तिच्या सौंदर्याचे दर्शन घेत होता. बायकोने त्याच्याकडून डॉक्युमेंट घेतले आणि त्याला thanks म्हणून दार लावले. वॉचमॅन स्मित हास्य करून खाली उतरत होता, पण जणू काही तो अजून तिला मनामध्ये विचार करत करत उतरत होता. काही वेळाने बायको गॅलरीमध्ये नॅपकिन वाळत घालायला आली. वॉचमॅन पुढेच खाली खुर्चीवर बसला होता. ती स्टूलवर चढून नॅपकिन दोरीवर घालू लागली आणि तो तेव्हाच तिच्याकडे एकटक पाहू लागला. घरामध्ये जाताना तिने बघितलं की वॉचमॅन तिची पाहत होता. ती पदर सावरत आत गेली. वॉचमॅनला माहीत होतं की मी काही दिवसांसाठी घरी नाही म्हणून आणि ती आता एकटी असणार आहे. नेहमी तो बार बार काही कारण शोधून तिला बघण्यासाठी जाण्याचा प्रयत्न करत. असेच एकदा बायको मार्केटमधून घरी येत होती आणि वर जाताना तिची एक बॅग नकळत खाली पडली. वॉचमॅनने पाहिलं पण लगेच आवाज देऊन सांगितलं नाही. ती घरी गेल्यावर थोड्या वेळाने ती बॅग घेऊन वर गेला आणि बेल वाजवली. बायकोने दरवाजा उघडला. त्याने, मॅडम तुमची बॅग आहे का? मला खाली पडलेली मिळाली, असं विचारून तिच्या हातात दिले.
तिने पाहून हा माझीच आहे असं सांगून thanks बोलली. वॉचमॅन बोलला, मॅडम सामान चेक करून घ्या एकदा. आणि तिने चेक केले तर बरोबर होते. त्याचा प्रामाणिकपणा पाहून ती खुश झाली आणि बोलली, या ना आत, कॉफी करते मी तुम्हाला. वॉचमॅन आतल्या आत खुश होऊन हॉलमध्ये चेअरवर बसला. चेअर अगदी किचनच्या समोरच होती. बायको आत कॉफी करायला गेली आणि हा तिला मागून पाहू लागला. बायकोनं ढवळ्या रंगाची साडी नेसली होती आणि तिला बघून तो वेगळे विचार करू लागला. थोड्या वेळात बायको कॉफी घेऊन आली आणि त्याच्यासमोर उभी राहून कॉफी हातात देण्यासाठी हात पुढे केला आणि वॉचमॅन हातात कप घेताना पाहू लागला. तो कॉफी पित असताना ती किचनच्या दरवाजाजवळ उभी राहून टी व्ही पाहत होती, पण याची नजर तिच्याकडेच होती. तिलाही जाणवलं की हा आपल्याकडे पाहत आहे, म्हणून तिने स्वतःला सावरत झाकून घेतले. कॉफी पिऊन झाल्यावर तो thanks बोलून निघून गेला. काही वेळाने बायकोची कामे संपली होती आणि ती रूममध्ये जाऊन बेडवर पडून होती. जणू तिला तेच दृश्य आठवत होतं, कारण तिला पण त्याने पाहिलेलं आवडत होतं. तिचे हृदयाचे ठोके वाढले होते ते क्षण आठवून, कारण तिनेही खूप दिवसापासून माझ्यासोबत क्रिकेट खेळले नव्हते. तीही ते क्षण आठवून स्वतःवरून हात फिरवू लागली आणि बहुतेक त्या वॉचमॅनला आठवू लागली होती. दुसऱ्या दिवशी तिला कपडे वाळत घालताना तो पाहत होता आणि त्यावेळेला तिलाही माहीत होतं की तो तिच्याकडे पाहत आहे. तीही त्याला नजरचूक देऊ लागली होती. तीही त्याच्याबद्दल विचार करू लागली होती, कारण ती पण खूप दिवसापासून सुखी नव्हती आणि आता खूप गरज होती तिला शांत करण्याची. तिने दुसऱ्या दिवशी चक्क वॉचमॅनला आवाज देऊन वर बोलावले. वॉचमन खुश होऊन वर गेला. तिने दरवाजा उघडला आणि त्याला आत बोलावले. तो याच फिराकमध्ये होता की मॅडमने नेमकं कशाला बोलावले आहे आणि चक्क आतल्या रूममध्ये त्याच्यासोबत आत गेली आणि समोर स्टूल होता त्यावर चढली आणि त्याला बोलली, जरा स्टूल पकडा ना, खूप हलतोय तो, मला फॅन जरा साफ करायचा आहे. तो बोलला, ठीक आहे मॅडम, तुम्ही चढा वर, मी पकडतो स्टूल. स्टूलच्या समोरच असा होता. ती वर चढून हात वर करत पायाच्या टाचावर उभी राहिली, कारण तिचा हात वरपर्यंत जात नव्हता. जशी ती टाचावर उभी राहिली तिच्या त्याला जवळून पाहायला मिळालं. तो एकटक पाहत होता. बायकोचे लक्ष आरशाकडे गेले आणि तिने पाहिलं की वॉचमॅन तिला एकटक पाहत आहे. या वेळेला तिनेही जणू ठरवलं होतं की याची मज्जा घेऊया. तिने त्याला तिच्यासमोर उभे राहून स्टूल पकडायला सांगितले. थोड्या वेळाने काम करून त्याला thanks बोलली. वॉचमॅन नो thanks madam बोलत निघून गेला. आता मात्र बायकोला राहवत नव्हतं आणि त्याच्यासोबत खेळायची इच्छा होऊ लागली.
तिने आता ठरवलं होतं. तिने पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला कोणत्याही कारणाने बोलावून घेतले. वॉचमनलाही तेच हवं होतं. तिने आधीच हॉलची फरशी पुसायचं काम जवळ घेतलं होतं आणि तिने सोफ्यासमोरून फरशी पुसायला सुरुवात केली, जेणेकरून तो बसल्यावर त्याला दिसावं. तो खुश होऊन सोफ्यावर बसला आणि ती त्याच्यासमोर वाकून फरशी पुसू लागली. त्याच्या हालचाली सुरू झाल्या आणि बायको समजून गेली होती की फरशी पुसून किचनमध्ये गेली आणि कॉफी बनवू लागली. मागून वॉचमन एखाद्या भुकेल्या राक्षसासारखा पाहू लागला. बायकोला हे सगळं माहीत होतं आणि ती मुद्दाम असे करत होती. तिने कॉफी कपामध्ये ओतला आणि ती त्याच्यासमोर गेली आणि हातात कप घेऊन उभी राहिली. त्याने कप हातात घेता घेता तिच्या हाताला हळूच स्पर्श केला. तीही त्याच्या स्पर्शाने शहारून गेली आणि तिच्या कॉफीचे कौतुक करत म्हणाला, मॅडम, तुम्ही खूपच चहा खूप छान बनवता, मस्त, अगदी तुमच्यासारखा गोड गोड आहे. असे बोलत तुम्ही खूप सुंदर आहात मॅडमला बोलत तिचेही कौतुक केले. तीही हसत हसत thanks बोलली. थोडी नाराज होऊन त्याला बोलली की त्यांना माझ्यासाठी वेळच नसतो ना. तोही बोलू लागला की इतके सुंदर बायको असताना सर एकटीला सोडून कसं जाऊ शकतात? मी असतो तर कधीच सोडून गेलो नसतो दूर. असं बोलत त्याने कॉफीचा कप तिच्या हाती दिला आणि तिच्या हाताला पुन्हा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. तीही समजली आणि त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि थंड ए सीच्या हवेत प्रेमाची आग पेटू लागली होती, पण कोणाची हिंमत होत नव्हती. त्याची विचारपूस करू लागली. दोघे गप्पा मारू लागले. तोही समजून गेला की मॅडमला पण आता कंट्रोल होत नाही आणि आता आपली गरज आहे. मग त्यांनी प्रेम केले आणि ते आता रोज प्रेम करू लागले. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची ही कथा? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद.